हे दिसतंय ते आपल्यासमोर एम ओ पी आहे, म्युरेट ऑफ पोटॅश. पोटॅशचं प्रमाण आहे ते साठ टक्के आहे. हे जो चाळीस किलोमध्ये आता सध्या उपलब्ध आहे मार्केटमध्ये. ह्याचं नाव एम ओ पी आहे. पोटॅशचे दोन प्रकार आहेत, एस ओ पी आणि एम ओ पी. तर आपण आणलं आहे M O P. S O P महाग आहे, अडीच हजार, हे आठशे रुपयाला पोत आहे. आता मला ह्याचं एस ओ पी किंवा झिरो झिरो पन्नासमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. मग मी ह्याला कोणती रासायनिक अभिक्रिया किंवा कोणत्या प्रकारची कोणत्या ॲसिडची मी ह्याला व्हॅलेन्सी दिल्यानंतर माझं झिरो झिरो पन्नास तयार होईल. तर आता माझ्याकडे आहे हे सल्फ्युरिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्केवालं, हे मार्केटमध्ये मिळू शकतं. सल्फ्युरिक ॲसिड पण दोन प्रकारे मिळू शकतं तुम्हाला, एक पासष्ट टक्केवाला मिळतं, एक अठ्ठ्याण्णव टक्केवाला मिळतं. हे पन्नास किलोचं पोत आहे, तर तुम्ही अडीच किलो अडीच किलो किंवा अडीच लिटर हे सल्फ्युरिक ॲसिडची दहा किलो पोटॅश घ्यायचं आहे. दहा किलोमध्ये वीस लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये आणि हे सल्फ्युरिक ॲसिड ओतायचं आहे. आता सल्फ्युरिक ॲसिड हाताळताना कसं हाताळायचं आहे, हाताला हँड ग्लोव्ज पाहिजेत. आता तुमच्यासमोर मी हे करतोय, हँड ग्लोव्ज पाहिजेत. कॅन खोलताना थोडंसं हे करायचं आहे, हँड ग्लोव्ज वापरूनच करायचं आहे काम. टोटली ही सगळी प्रक्रिया करताना हँड ग्लोव्ज, हाताला तोंडाला मास्क पाहिजे, सर्व वस्तू प्लॅस्टिकच्या पाहिजे, सर्व वस्तू प्लॅस्टिकच्याच पाहिजेत. हे अठ्ठ्याण्णव टक्के फॉस्फरिक ॲसिड आहे. मी आता तुमच्या समोरच करतो ही प्रक्रिया. हे एक किलो पोटॅश घेतलेलं आहे, हे पन्नास एम एल यात मी सल्फ्युरिक ॲसिडची व्हॅलेन्सी देणार आहे. ह्याच्यामध्ये दोन लिटर पाणी ओतणार आहे. बघा, हे दोन लिटर पाणी ओततो मी, लिटर बरोबर मोजून घेतलेलं आहे. हे एक kilo M O P muriate of potash साठ टक्केवाला टाकतोय बघा तुमच्यासमोर. आता दोन लिटरमध्ये एक किलो. आता ह्याला हे मी पन्नास एम एल बरोबर मोजून घेतलेलं आहे. ओतताना शिस्तीत ओतायचं आहे, हातात हँडग्लोव्ज पाहिजे. ओतताना एकदम हळूहळू ओतायचं आहे बघा. हे बघा, हे ओतलं मी बघा. हे बघा, हे धूर निघायला लागला बघा ह्यातून. तुम्हाला बघायचं तुम्हाला जवळ जातो, आवाज कसा येतोय बघा. हो काय, हो काय, अगदी शिस्तीत ओतायचं आहे. हो काय, आवाज बघा कसा येतोय. काही ढवळून घ्यायचा आहे बघा इथून. इथं हात लावला बघा, हे बारडी गरम होते जरा थोडीशी, पूर्ण विरघळलं बघा. म्युरेट ऑफ पोटॅश बनवताना हे बनवताना हार्ड फर्टिलायझरमध्ये बनवलं जातं. याला क्लोराईडची व्हॅलेन्सी दिलेली असते आणि फिलर मटेरियल म्हणून काही ठिकाणी माती, काही ठिकाणी समुद्राचे वाळू, काही ठिकाणी गारगोटी अशा प्रकारे फिलर मटेरियल वापरून हे बनवलेलं असतं. म्हणजे हार्ड फर्टिलायझर म्हणायचे.
ह्याला आपल्याला झिरो झिरो पन्नासमध्ये रूपांतरित करण्यासाठी सल्फ्युरिक ॲसिडची आवश्यकता आहे, ते बी अठ्ठ्याण्णव टक्केवाला आहे. जर तुम्हाला पासष्ट टक्के मिळालं तर शंभर एम एल प्रमाण वापरायचं आहे. जर अठ्ठ्याण्णव टक्केवालं मिळालं तर एका किलोला पन्नास एम एल प्रमाण वापरायचं आहे. म्हणजे सर्वसाधारण दहा किलोला अर्धा लिटर, पन्नास किलोला अडीच लिटर असे हे प्रमाण आहे. पासष्ट टक्के त्याच्या प्रमाण थोडंसं वाढतंय, पण टक्केवारी विषय. आता हे झिरो झिरो पन्नास तयार झालं. आता हे का तयार केलं बघा, तुम्हाला मी सांगतो, हे तुम्हाला दाखवतो पुढे येऊन. हा जो फेस आहे हे आलं क्लोराईडवर, आणि ज्या तळाला जे राहते शिल्लक ते आहे समुद्राची वाळू किंवा गारगोटी. आणि जे हे क्लोराईड मात्र गाळून घ्यायचं आपल्याला. आपण क्लोराईड हे क्लोराईडवरचं फेस येतो तो फडक्याने किंवा ह्यानं चाळणीनं वगैरे असा काढून घ्यायचा. आणि जे खाली मटेरियल शिल्लक राहतं, फिलर मटेरियल त्याला म्हणू शकता तुम्ही, समुद्राची वाळू असेल किंवा गारगोटी असेल किंवा अन्य काही ते बनवताना हार्ड फर्टिलायझर जे फिलर मटेरियल वापरले ते तळाला राहतं. आणि नुसतंच पाणी जे शिल्लक राहतं ते झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खतात रूपांतर होतं. आता ह्याला झिरो झिरो पन्नास बनवताना आपल्याला मी तुम्हाला सांगितली प्रोसेस ही तुम्ही फॉलो केली तर आपल्याला ते सहजपणे पिकांना उपलब्ध होतं. एस ओ पी एम ओ पीचं muriate of potash, S O P म्हणजे sulphur of potash, sulphur of potash पिकांना लवकर लागतं, तसंच झिरो झिरो पन्नास तेही लवकर लागतं. म्हणजे त्याला व्हॅलेन्सी आपण ह्याची सल्फ्युरिक ॲसिडची दिलेली आहे. आता ह्याचे फायदे काय होतात बघा. फायदा नंबर एक, झिरो झिरो पन्नास मार्केटमध्ये घ्यायचं म्हटलं तर साडेतीन हजार रुपयाला पंचवीस किलोचं पोतं आहे, म्हणजे ती किंमत जास्त आहे, ते आपल्याला स्वस्तात मिळतं. हा समजा सर्वसाधारण कॅन हा हा मला साडेचारशे रुपयाला पाच लिटरला मिळालेला आहे. हे तुम्हाला छत्तीस रुपये किलोने मिळतं. छत्तीस सर्वसाधारण हे झिरो झिरो पन्नासमध्ये पंचवीस किलो तयार झालं तरी आपले बरेचसे पैसे वाचतात. आता हे असं का करायचं, सल्फ्युरिक ॲसिडची व्हॅल्यू घेऊन झिरो झिरो पन्नास का बनवायचं, ह्याचं ज्या पिकांना फॉर्ममध्ये पाहिजे पोटॅश, त्या पोटॅश आपल्याला उपलब्ध देता करून देता येतं. म्हणून हे जी मला हे जी सल्फ्युरिक ॲसिडची मी ह्याला व्हॅलेन्सी दिलेली आहे, त्याचं झिरो झिरो पन्नासमध्ये रूपांतर झालं, ते पिकांना लवकर लागणार आहे. हेच जर पोटॅश तुम्ही असंच एम ओ पी टाकला तर ते अठ्ठावीसावे ते एकोणतीसाव्या दिवशी लागू होतं, कारण हार्ड फर्टिलायझर आहे हे, त्याला मी ही व्हॅलेन्सी देऊन मला लवकर पिकांना उपलब्ध, म्हणजे तसंच पिकांना सहज तर झिरो झिरो पन्नास तुम्ही जर दिलं तर ते पिकं सहजपणे उचलतात. म्हणून हे जे आता ह्याचे फायदे काय होतात बघा. हे फायदा नंबर एक, जमीन भुसभुशीत राहते. दुसरी गोष्ट अशी आहे, मातीचा पी एच कमी करतं सल्फ्युरिक ॲसिड, आणि पिकांना सहजतेनं ज्या फॉर्ममध्ये पाहिजेत त्या फॉर्ममध्ये हे झिरो झिरो पन्नास उपलब्ध होतं. जर ठिबक असेल तर ठिबकचे जे डिप्पर लॉक झालेले असतात ते सुद्धा खुलं करण्याचं काम करतं. हे तीन चार फायदे ह्या सल्फ्युरिक ॲसिडचे आपल्याला होत असतात. ह्याचा उपयोग तुम्ही ठिबकच्या नळ्या स्वच्छ करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. पांढऱ्या मुळीची वाढ जोमात होते.
हे प्रयोग तर सर्वसाधारण तुम्ही एकरी दर आठवड्याला दहा लिटर यातली जर कॅन घेतली तर सर्वसाधारण अडीच किलो झिरो झिरो पन्नास आपण ठिबक मार्फत सोडू शकतो. तेच तुम्ही पाटपाण्यामार्फत, मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले पाटपाण्यावर शेतकऱ्यांनी कसं सोडायचं, ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे.